आज मी आणि मामा व्हिडिओ बनवत आहे. तर एवढा मोठा शेळ्यांसाठी गाडा काढून झालेला आहे. तर ह्यो गाडा आता मी वडणार आहे. तर एवढा गाडा वडायला खूप ताकद लागते आणि मामा पाठीमागून व्हिडिओ शूट करत आहेत आणि मामा थोडीशी माहिती पण देत आहेत.
असं का?
तर बोला. हां मामा, किती वजन असेल गाड्यात?
आ आ
वजन किती असेल?
गाड्याचं वजन असेल 25-30 किलो.
50-60 असेल राव.
आम्ही आता गिनीगोल घेऊन चाललोय, सुबाबळन गिनीगोल. मग आता गेल्यावर कुठे करायची, कुठे केल्यानंतर पुन्हा उद्या सकाळ जाऊन गवत काढायचं, संध्याकाळी शेळ्यांचं लोटायचं, सकाळच्या पाऱ्यात शेळ्यांचं लोटायचं. तरी आम्ही गवत काढत असतो. आज एकट्यानं गाडा भरून गवत काढलं, मग गवत टाकून आलो. आता सुबाबळन गिनीगोल घेऊन चाललोय. मग आता लाट आल्यावर कुठे करायचे? योगेश गिनी गाडा वडतोय. योगेश आता गाडा वडतोय. मग योगेश
शेळ्यांना किती पिल्ले झाले?
आता शेळ्यातली पिली एक एक झालंय, एकीला तेवढे दोन झाल्या ते. योगेश संध्याकाळी लोटा येतोय. तरी योगेश मदत करू लागतोय गाडा वडायचा. गाडा गिनी गोल आणलंय, आता लाईट आल्यावर कुठे करायची. मग आली आली लाईट आली, आता कुठे करून टाकायची, नाहीतर योगेश <laughs> योगेश गाडा वडतोय. तरी हसतोय का रे? हा, अरे हा, मला गाडा वडत नाही म्हणून तुला बोलवलंय, मला लागलेला आहे. तरी योगेश गाडा धना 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 वडतोय. शेळ्या वरडायला लागल्या त्या गिनीगोल बघून.
मसरात नाही का कुठे टाकायची पुन्हा? हा.
मामाच्या आवाजात एक. मित्रांनो, तर आम्ही शेळ्यांचा गाडा घेऊन चाललोय.
जाऊ दे. बर बर बर.
एवढा मोठा गवताचा गाडा काढलाय. सांगा मामा, रोज किती गवत लागते?
रोज एक गाडा सुबाबळ पुन्हा गिनी गोल लागतं ना एवढं रोज.
गवत कुठला?
गवत काढायचं शेतातलंच.
किती माणसं लागतात?
2-3 असले मी बाद झालं. योगेश, योगेश आमचा गाडा वडायला आहे.
आता काय काय आणलंय?
आता गवत आणलंय, आता गिनी गोलन सुबाबळ आणायला जायचं आणखीन.
ते काढाय किती वेळ लागतोय?
लय उशीर लागतो ना.
एक दिवस लागतोय एका माणसाला.
हा.
शेळ्यामध्ये परवडतंय का?
होय.
एक बोकाड किती रुपयाला जातो?
आता 10, 12, 13.
हजारला.
हा हा.
शेडमध्ये कुठले कुठले काम करावं लागते?
शेडमध्ये पुन्हा कुठे करायची गिनी गोलाची, सुबाबळाची. हा.
ते गवत आत टाकायचं का राहू दे बाय?
गाडा मोकळा करायचा ना आता. गाडा तिथं मोकळा करून गिनी गोलाला जायचं आपल्याला आणखी लगेच.
कुठं आतच?
हा, आतच शियाळे आहे त्या.
आणि हे कुठलं गवत आहे?
ही रानातला आहे.
ते दुसरं गवत?
ते गाठ चढून टाकून पलटी कर तिकडे पलीकड. हा, आमच्या शेळ्या आहेत. हे करड खायला आळते गावात. हे करड बारकी, ही बारकी आहे ती इकडं, ही मोठी आहे ती.
एका शेळीला किती होते ते?
एका शेळीला एक एकच झालंय या बारीने, एकाच याला 2 झालंय.
झाल्यावर परवडतंय का मग?
नाही परवडत.
मग आता हे टाका गवत, कुणीकडे टाकायचं?
गावात इकडे टाका इकडे.
आता गवत
हां
एवढा मोठा गवताचा बिंडा.
हां, हे योग्य गावात खाली करतोय.
हे कुठलं गवत आहे?
हुशार आहे पोरगा तसा बरं का, लय लय हुशार पोरगा आहे तसा.
हे कुठलं गवत आहे?
ए सुबाबळतला आहे. लय पोरगा हुशार आहे पण तसा.
मामा एवढा
ए आम्ही नाही, आम्ही अडाणी आहे.
अडाणी म्हणून मामाने पुण्यात 2 घरं घेतली, ते 2 कार गाड्या घेतल्या.
होय.
मामाचं काय सांगायचं,
मग तुम्ही घ्या.
पैसे दे की.
हां, एवढ्यात लग्न का करताय?
एका एका शिळीनं काय होईल?
हा.
एका एका शिळीनं.
हा, दोन दोन घे.
तर अशा प्रकारे मामांनी व्हिडिओ घेतला होता आणि आम्ही शूटिंग केलं ते. चला मामा रिटर्न. तर आता रिटर्न गाडा घेऊन आम्ही चाललोय. चला आमच्या मामांना पण एकदा व्हिडिओमध्ये आणतो शेवटच्या वेळेस. तर मामा आहेत, मामाने आम्हाला बरीच मदत केली आहे शेडसाठी, हे ते मामाची नेहमी हेल्प असते. तर आता मित्रांनो गवताचा आणि ह्याचा चारा घेऊन यायचा आहे. मामा गाडा घेऊन गेलेच पुढं. तर इथं शेळ्यांसाठी एवढं बरंच कष्ट करावं लागतं.